कोपरगाव नगरपरिषदेच्या नागरिकांना मोठा दिलासा देणारा ऐतिहासिक निर्णय नुकताच नगरविकास मंत्रालयाकडून घेण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या अभय योजना 2025 अंतर्गत थकीत मालमत्ता कर भरणाऱ्या नागरिकांना 100% शास्ती माफ देण्याचा प्रस्ताव कोपरगाव नगरपरिषदेकडून सादर करण्यात आला होता. हा प्रस्ताव शासनाने मंजूर केल्याची माहिती कोपरगाव नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांनी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीला पत्राद्वारे कळविले आहे. यामुळे कोपरगाव नगरपालिका हद्दीतील नागरिकांचे तब्बल 1,83,93,495 रुपये शास्ती माफ होणार असून कोपरगावातील ही राज्यातील पहिलीच नगरपरिषद ठरली आहे, जिचा प्रस्ताव शासनाने मान्य केला आहे. राज्यातील इतर नगरपरिषदांचे प्रस्ताव फेटाळले गेले असताना केवळ कोपरगाव नगरपरिषदेचा प्रस्ताव मंजूर झाल्यामुळे हा विजय अधिकच ऐतिहासिक ठरला आहे. पूर्वी 2% प्रति महिना म्हणजेच वार्षिक 24% चक्रवाढ व्याजाच्या शास्तीमुळे नागरिकांना मोठा आर्थिक फटका बसत होता. अनेक वेळा कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीने निवेदने देऊन शासनाचे लक्ष वेधले होते. यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व मंत्री छगनराव भुजबळ व शासन दरबारी पाठपुरावा केला होता. 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास 2 ऑक्टोबरला कोपरगाव ते मुख्यमंत्री वर्षा निवासस्थानापर्यंत पाययात्रा काढण्यात येईल, असा इशारा कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने देण्यात आला होता. त्यानंतर अखेर शासनाने दखल घेत कोपरगावकरांना मोठा दिलासा मिळवून दिला आहे. या निर्णयामुळे कोपरगावातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून 31 मार्च 2025 पर्यंतच्या सर्व थकीत मालमत्ता करावरील शास्ती माफ होणार आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनाने लवकरच औपचारिक कार्यवाही सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती दिनी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शासन व प्रशासनाचे आभार मानले. यावेळी समितीचे पद्मकांत कुदळे, तुषार विध्वंस, प्रवीण शिंदे, संतोष गंगवाल, विकास आढाव, प्रकाश पंढरी आदी मान्यवर उपस्थित होते. हा निर्णय कोपरगावकरांसाठी मोठा दिलासा ठरला असून आंदोलन व पाठपुरावा करणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले आहे.
आज या ठिकाणी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीनं कोपरगावच्या नगरपालिका हद्दीत राहणाऱ्या रहिवाशांना मालमत्ता कराबद्दल आम्ही आनंदाची बातमी देऊ इच्छितो. आम्ही कोपरगावकरांवर जो जिजिया कर शास्ती जी मालमत्ता करावर आणि नळपट्टीवर जी शास्ती 2% लावली जाते, ती महिन्याला 2% आणि वर्षाला ती 24%, ती माफ करावा म्हणून सरकार दरबारी पत्रकार बंधूंच्या प्रयत्नांमुळं आम्ही आमची मागणी लावून धरलेली होती आणि जवळपास 6 ते 8 महिन्यानंतर त्या मागणीला या ठिकाणी यश आलेलं आहे.
आणि कालच आम्हाला संध्याकाळी 7 वाजता कोपरगाव नगरपालिकेच्या मार्फत पत्र प्राप्त झालेलं आहे आणि त्यांनी कोपरगाव शेतकरी कृती समितीची मागणी ही 100%ची जी शास्ती माफ करावं होती ती या ठिकाणी मान्य करण्यात आलेली आहे. या आंदोलनासाठी आम्हाला या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं बहुमोल असं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लाभलं. त्यानंतर कोपरगाव नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी असतील जगताप साहेब, पापडीवाल साहेब, रहाणे साहेब या सर्वांनी आम्हाला अनमोल असं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि महाराष्ट्राचे डीजीमो काकासाहेब डोईफोडे आणि कृष्णा साहेब यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य करून या आमच्या मागणीला मोलाचा असा प्रतिसाद दिलेला आहे. आज जवळजवळ या 100% शास्ती जर माफी केली तर त्यात जवळजवळ 1,83,93,455 रुपये सूट ही कोपरगावकरांना मालमत्ता करावर मिळणार आहे. अजून आम्ही आंदोलन आज केवळ आजची जी पदयात्रा आमची ठरली होती की 1 ऑक्टोबर पर्यंत जर महाराष्ट्र सरकारने जर हे मान्य केलं नाही तर 2 तारखेला महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशी महात्मा गांधींना अभिवादन करून आम्ही या ठिकाणून मुख्यमंत्री निवासापर्यंत पदयात्रेचं नियोजन केलेलं होतं. पण काल संध्याकाळी 7 वाजता ज्यावेळेस आम्हाला हे पत्र प्राप्त झालं त्याच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन तात्पुरतं स्थगित करीत आहोत. पण आमची जी नळपट्टीची शास्तीची मागणी आहे ती कायम आहे आणि तिचा सरकार दरबारी आम्ही कायम पाठपुरावा करत राहणार. तर आज या आनंदाच्या बातमीसाठी खरोखर कोपरगावकरांचे सुद्धा आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन आम्ही जो फॉर्म भरून द्यायला लावला होता तो बऱ्याचशा थकबाकीदारांनी त्या तिथे नगरपालिकेत जमा केलेला आहे. म्हणून आम्ही आज शेतकरी कृती समितीच्या वतीने संपूर्ण नागरिकांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो.
आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी कोपरगाव महात्मा गांधी स्मारकापासून ते मुख्यमंत्री निवास वर्षा निवासापर्यंत पदयात्रा काढण्याचं जे कोपरगाव तालुका कृती समितीने निवेदन दिलेलं होतं त्याची दखल घेऊन राज्य शासनाने कोपरगाव नगर परिषद ही महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद ठरलेली आहे, ज्यांचा 100% शास्तीमाफीचा प्रस्ताव मान्य नगर विकास मंत्रालयामध्ये मंजुरीसाठी गेलेला आहे. बाकीचे सर्व प्रस्ताव हे रद्द करण्यात आलेले आहे, अशी माहिती काल आम्हाला मान्य मुख्याधिकारी साहेब यांनी दिलेली आहे. हा फार मोठा कोपरगावकरांचा विजय आहे, कारण 2% महिन्याला म्हणजे 24% वर्षाला चक्रवाढ व्याज पद्धतीने जे शास्ती आकारणी होती त्यामध्ये कोपरगावचा मालमत्ता भरणारे जे लोक आहेत त्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. आम्ही वेळोवेळी सुमारे 6 स्मरणपत्र माननीय मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, कोपरगावचे लोकप्रतिनिधी असो, दोन्ही माजी माजी दोन्ही लोकप्रतिनिधी असो, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील, माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना ह्या गोष्टी निवेदनाद्वारे त्यांना देऊन त्यांना विनंती केली होती की आपण हा शासन दरबारी विषय मांडावा आणि त्यांनी देखील या गोष्टीची पॉझिटिव्हली दखल घेतली. त्यामध्ये आपल्याला जे शास्तीमध्ये साधारणपणे 1.75 करोड रुपयाचे आपल्याला शास्तीमध्ये सूट मिळालेली आहे आणि ज्यावेळेस शासनाकडनं हे मंजूर होऊन येईल त्यावेळेस लगेच कोपरगावकरांच्या नागरिकाला याच्यामध्ये सूट देण्यास सुरुवात नगरपालिका करणार आहे, असं त्यांनी आम्हाला कागदावरती लिहून दिलेलं आहे. तर साधारणपणे 31/3/2025च्या अखेरपर्यंत जेवढी मालमत्ता करावरती शास्ती आहे ती माफ करण्याचा निर्णय माननीय आयुक्त तथा संचालनालय नगर परिषद प्रशासन यांनी प्रस्ताव माननीय नगरविकास मंत्र्यांना पाठवला आहे. आता लवकरच त्या शास्तीचा माफ होऊन आपल्याला त्याचा लवकरात लवकर लाभ होईल. याबद्दल मी समस्त कोपरगावकरांचे आभार मानतो, ज्यांनी आम्हाला या आंदोलनासाठी मदत केली. तसेच कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीचे सर्व सदस्य पद्मकांतजी कुदळे, बाबासाहेब रासकर, संतोषजी गंगवाल, त्यानंतर विकासजी आढाव पंडोरे, प्रवीणजी शिंदे, त्याचप्रमाणे योगेशजी गंगवाल, बालाभाऊ लकारे या सर्वांचा मी आभार मानतो की यांनी आम्हाला वेळोवेळी या सर्व आंदोलनामध्ये साथ दिली आणि परत एकदा कोपरगावकरांचे मनापासून आभार मानतो.
ठिकाणी कोपरगाव तालुका कृती समिती यांना फार मोठे यश प्राप्त झालेले आहे. कोपरगाव नगरपरिषदेची जी दरमहा 2% व्याज आकारणी घरपट्टीवर केली जात होती, म्हणजे वर्षाला जवळजवळ 24% व्याज आकारणी या ठिकाणी केली जात होती, ती व्याज आकारणी 100% माफ करण्यात आलेली असून याबाबत नगर परिषदेने एक सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं काम हाती घेतलेलं आहे आणि एक दोन दिवसात ते सॉफ्टवेअर डेव्हलप झाल्यानंतर आपली जी काही थकीत व्याज आहे ते वजा जाता आपल्याला ती रक्कम त्या ठिकाणी निघणार आहे. आणि 2-3 दिवसानंतर आपण कोपरगाव शहरातील जे घरपट्टी धारक आहे, थकबाकीदार आहे, त्यांनी 3-4 दिवसानंतर नगरपालिकेत जाऊन नगर परिषदेवरून आपली जी काही घरपट्टीची बिलं असतील ते काढून घ्यायचे आणि त्याप्रमाणे आपण 31/3/2026, 31/3/2026 पर्यंत आपण सदरचे बिलं नगर परिषदेत भरणा करायचे आहे. याबाबत आम्हाला वेळोवेळी कोपरगाव शहरातील जे नागरिक आहे, कोपरगाव तालुका कृती समितीचे आमचे अध्यक्ष पद्मकांत भाऊ आहे, संतोषजी आहे, तुषारजी, आम्ही सर्वांनी मिळून हे प्रयत्न केलेले असून याबाबत आम्ही मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना याबाबत वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळे त्यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन आणि मुख्याधिकारी साहेबांना सदरचा प्रस्ताव पाठवण्याबाबत सूचना केल्या असल्यामुळे कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी सदरचा प्रस्ताव मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवून तो मंत्रालयात दाखल करण्यात आलेला होता. याबाबत आम्हाला कालच पत्र प्राप्त झालेला असून आमचा जो आंदोलनाचा जो मार्ग होता तो आम्ही सध्या स्थगित केलेला असून यापुढे आता एवढा 2-4 दिवसात हे जे काही सॉफ्टवेअर डेव्हलप होईल, त्यानंतर मी नगरपालिकेतील, कोपरगाव नगरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण नगरपालिकेत जाऊन आपली घरपट्टी त्वरित भरावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमित्तानं महात्मा गांधींचे जयंती आणि त्याचबरोबर हा दसऱ्याचा सण एक कालच आम्हाला कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीला एक अतिशय महत्त्वाचा असा टप्पा आम्हाला गाठता आला आणि चांगल्या तऱ्हेची अशी एक बातमी, आनंदाची बातमी आम्ही या ठिकाणी आम्हाला वाचायला मिळाली. आपल्या या 5-6 महिन्यापासून कोपरगावच्या नागरिकांवर जे काही 2 टक्क्यांनी म्हणजे 24% वर्षाला प्रमाणे जे काही व्याजदराने शास्ती केलेली होती, त्या शास्तीच्या विरोधात आम्ही अनेक ठिकाणी लढत होतो. आम्ही इथले लोकप्रतिनिधी असो, आजी माजी आमदार असो, त्याचप्रमाणे पालकमंत्री असो, त्याचप्रमाणे आम्ही भुजबळ साहेबांना भेटलो होतो. त्याचप्रमाणे या गावातील लोकांनाही काही आम्ही आवाहन केलं होतं, त्याप्रमाणे त्यांचे सगळे सहकारी आणि विशेष मला अतिशय आनंद होतो की सगळ्या पत्रकारांनी या दृष्टीने आम्हाला जे काही मदत केली, आमची दोनदा तीनदा ज्या काही पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बातमी दिली आणि त्याच्यामुळे त्याला जे काही चालना मिळाली. नगरसेवक असतील, काही आजी माजी नगरसेवक, त्या सगळ्यांनी आम्हाला या निमित्ताने सहकार्य केलं. नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि त्या स्टाफनी सुद्धा आमचे म्हणणं ऐकून त्याप्रमाणे केलं. मला या दृष्टीने आम्हाला अतिशय आनंद होतो या कृती समितीला की 5-6 महिने आमचे तुषार असतील, संतोष गंगवाल, आढाव असतील, पंडोरे, कैलास वगैरे ही सगळी बाबा रसकर, आबा निर्मे ही मंडळी जी काही पाठपुरावा करत होती, त्याचं या शासनाने सकारात्मकरित्या जे काही प्रतिसाद आम्हाला दिला त्याच्याबद्दल खरं तर शासनाचे आभार मानतो, या गावाचे आभार मानतो, या गावातील लोकांचे ज्यांच्यावर ही शास्ती पडली होती त्यांचा मी अभिनंदनही करतो की त्यांनी जे सहकार्य केलं. आणि मी पुन्हा एकदा आमच्या पत्रकारांना सुद्धा विनंती करेन की अशा तऱ्हेचेच काही का आंदोलनं आम्ही जे करतोय ती सकारात्मक असतात आणि सनदशीर असतात. त्या दृष्टीने आपले सहकार्य जर राहिलं ते या गावातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला हुरूप येईल, आम्हाला प्रोत्साहन मिळेल. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि आता सांगितल्याप्रमाणे जे आंदोलन आम्ही सुरू केलेलं होतं आणि आंदोलनाची सुरुवात आज होणार होती ते स्थगित करतो असं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.